mangaon तहसील कार्यालयावर शेतकरी संघटनेचा मोर्चा. सरसकट शेतकऱ्यांना एकरी 50,000 नुकसान भरपाई देण्यात यावी. mangaon तहसील कार्यालयावर mangaon शेतकरी संघटनेकडून मोर्चा काढण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. पावसामुळे भातशेतीचे मोठे नुकसान झाले आहे, त्यासाठी सरसकट एकरी 50,000 नुकसान भरपाई देण्यात यावी. लवकरच ओला दुष्काळ जाहीर करावा या प्रमुख मागणीसाठी mangaon तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर धडक दिली. यावेळी तहसीलदार यांना निवेदनही देण्यात आले.
आज mangaon तालुक्याच्या वतीने शेतकरी संघटना mangaon Dnyandev पवारांच्या नेतृत्वाखाली आजचा हा मोर्चा. आज आपल्या सर्वांना कल्पना आहे की गेले 6-7 महिने या पावसाने अखंड महाराष्ट्रामध्ये हैदोस घातलाय आणि त्याच्यामुळे अखंड महाराष्ट्रातला शेतकरी हा मेटाकुटीला आलाय. त्याची आर्थिक परिस्थिती पाहता आज या कोकणात तर या शेतीवरच सर्व लोकांचं जीवन आहे आणि शेती पिकेल तरच घरातली चूल जळते आणि त्यासाठी आज mangaon तालुक्याच्या वतीने या शासनाने एकरी 50,000 रुपये या शेतकऱ्यांना देण्यात यावं, अखंड महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावं, जेणेकरून हा शेतकरी हा पुन्हा शेतीच्या दृष्टिकोनातून त्याची वाटचाल करेल आणि त्याचा उदरनिर्वाह करेल. जर या शासनाने या शेतकऱ्याकडे बघितलं नाही तर भविष्यात शेतकरी हा शेतीपासून दूर जाईल. आज जर परिस्थिती बघितली त्या पावसामुळे ज्या शेताची पूर्णपणे नासाडी, कारण की शेतीच वाहून गेली. उद्या बांध बंदिस्ती आहे, शेतकऱ्याकडे आपला बांध कुठला आणि शेजारचा बांध कुठला अशी एक वेगळी परिस्थिती झाली आहे. आज शेतीला लांब लांबच्यापणे खांडी पडलेली आहेत आणि मग ते जर बुजवायचं असेल तर आज हजारोच्या रुपयाने त्यांना येणारा खर्च आज शेतकरी करू शकत नाही. म्हणून या सरकारने अखंड कोकणातील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट एकरी 50,000 दिले तर शेतकरी कुठेतरी समाधानी होईल आणि कुठेतरी या शेतीमध्ये झालेल्या त्याचा जी नुकसानी आहे ती कुठेतरी 50% भरून निघेल. म्हणून आज mangaon तालुक्याच्या वतीने तहसीलदारांना निवेदन दिलंय मोर्चाच्या माध्यमातून की आपण आम्हाला आमचा जो mangaon तालुक्याचा जो निवेदन, जो आमची मागणी आहे ती मागणी आपण शासनापर्यंत पोचवावी आणि शासनाने आम्हाला आशा आहे शासनाकडून की शेतकऱ्यांना ते एकरी 50,000 देतील आणि तरच खऱ्या अर्थाने हे शासन शेतकऱ्याचा पोशिंदा शेतकऱ्यांच्या बाबतीत असलेली असता आणि सरसकट कर्जमाफी, आज शेतकऱ्यांनी शेतीसाठी काढलेला कर्ज हा पूर्णपणे सातबारा त्याचा कोरा करावा ही मागणीसाठी आम्ही सारी मंडळी इथं आलो.
आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे ती म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करावा. पंचनामा पंचनामा ओरडत न बसता सरसकट एकरी 50,000 रुपये शेतकऱ्याला मिळावे आणि जमिनीची जी धूप झालेली आहे त्यासाठी बांधबंदीसाठी लाखो रुपये खर्च येतो. आता शेतकरी राजा हा पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे, तो हे पैसे कुठून आणणार? आणि मग खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपी ही रक्कम मिळावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. भविष्यामध्ये ही दिशा ठरवली जाईल. शेतकरी जगला तर बाकी सगळे लोक जगणार आहेत. लाखा म्हणजे जगाचा पोशिंदाच जर गेला तर जगच बुडणार आहे.